तर नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Sani Tare YouTube चॅनलमध्ये. आणि कसं आहे तुम्ही सगळे मजेत ना? आयो तुम्ही सगळे मजेत असाल. तर मित्रांनो, आपला ब्लॉग हा बरेच म्हणजे 1.5 महिन्यानंतर ब्लॉग येतो. लास्ट रिसॉर्टचा ब्लॉग झाला, कारण कुठे जायलाच भेटत नव्हतं आणि पावसा सीझनला कुठे जाणार, ब्लॉग बनवण्यासाठी जाणार होतो बट ते कॅन्सल झालं. तर आता आपण आज आहे नारळी पौर्णिमा, तर नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. तर रक्षाबंधनसुद्धा आहे, रक्षाबंधनाच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता जस्ट आलो आहे घरी, वाजल्यात 5:30 6 वाजल्यात. तर आता निघतोय मुरब्याला. तर मुरब्या जाण्याचं कारण म्हणजे की मी खूप जण बोलतात की मुरब्याला खूप धमाल असते आणि खूप सारे म्हणजे कोळी डान्स असतात, कोळी नाटक वगैरे असतात आणि ते नाटकं वगैरे त्यांची अशी असतात की जनरेशननुसार ते लोकं नाटक करतात आणि चांगले संदेश देत असतात नाटकाद्वारे सर्वांना. तर तेच आपण पाहायला जाणार आहोत मुरब्याला. तर त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि तुम्ही सांगत असेल की आज एडवनला का नाही, म्हणजे एडवनला पण आहे नारळी पौर्णिमा, बट एरियातली पोरं माझी सेलिब्रेशन वगैरे नाही करणार आहेत, तर नारळ वगैरे काही नाही बनवलं आहे. जी इतर एरियातली पोरं आहेत सर्व, त्यांनी सर्व रेडी केलं आहे आणि रॅली वगैरे सर्व त्यांनीच काढलं आहे. कारण आमच्या एरियामध्ये थोडी दुःखाची घटना घडली आहे, त्यामुळे सेलिब्रेशन नाही करणार आहेत. तर बट मी चाललो आहे मुरब्याला बघायला, त्यासाठी तर एक वर्ष जाऊया आपण, बघूया मुरब्याची मजासुद्धा काय आहे ते तुम्हाला ब्लॉगद्वारे पण बघायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. जस्ट आलो, फ्रेश वगैरे होतो आता मस्त, आणि पटकन राखी वगैरे बांधून घेतो ताईकडून आणि आपण निघूया मुरब्याला. आणि आपल्यासोबत विराग आहे, तर त्याच्याच बाईकवर आपण जाणार होतो. ॲक्च्युली मी डायरेक्ट जाणार होतो, बट म्हटलं राखी वगैरे काय नाही बांधले, तर म्हटलं जरा घरी जाऊया पटकन. आणि विरागला मेसेज वगैरे केलेला, तर तो बोलला की 6 वाजता निघूया, तिथपर्यंत येईल मी, 10-15 मिनिटं तयारी वगैरे करून निघूया. मग चला राखी वगैरे बांधतो आता मस्त पटकन, तर मग निघूया पटकन, आपण जाऊया मुरब्याला. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, बघूया आजच्या ब्लॉगला काय काय होते ते, आणि कंटिन्यू बघत राहा.
देव कृपा तू दर्या देवार, नारळ सोन्यानू देता वर्षाचा मान तुलार.
हातने माझे खंडू देवाला,
हात जोरानी माझे खंडू देवाला.
पुलवा सार जाऊ चला दर्या पुंजाला.
पंचवटी अगरबत्ती.
Hello guys, welcome back to my channel. After a long time we are here for this food.
पंचदीप अगरबत्ती एक तरी घ्या.
No, no, I don't want. What's funny it is.
मग दोन तरी घे.
That is that. I don't want.
पाहिजे तर घे, नाही तर गेले उडत. अगरबत्ती, अगरबत्ती.
सो हे गाईज, आपण आज आलोय मुरबे या गावात नारळी पौर्णिमा उत्सव साजरा करण्यासाठी. तर मंडळी, इथे बरीच गर्दी जमलेली दिसते. चला तर मग ह्यांचं शूट करून घेऊयात.
घरादाराला सोडून आई भरोसा विराई.
चल जाऊ चल पोरी समिंदरा नावला, लाटावर डोलतय होरी माझी आईलय दर्याला. चल जाऊ चल पोरी समिंदरा.
आणि आज आपण आलोय मुरबे या गावात. ओ मावशी, त्या शकुंतला मावशीचं घर कुठे आहे हो?
हो, कोल्हा तू मावशी सांगताय, हा? बाई, एक तरी केस पिकलाय का बघ. हा. आता रे जा ती बंदरार जा जटा. मैं तो अभी जवान हूँ.
भया, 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 भया.
बायको बस.
No, no, I'm coming from car.
बायको बस म्हणजे आमचे भाषेन भ बसा खाली.
OMG, what a funny language it is. I want to cup tea.
होय न, काय बोलली तू? मी कपटी? तू आमच्या घरावर माना कपटी आणताय. तू कपटी, तू या आई कपटी, तू या बापा कपटी, तू या का खानदानच कपटी. बिल हेंडोल आमच्या घरावर पालिशा करायला लागले.
ओ मम्मी, शाला इंग्लिश मध्ये टी हांगतान काय ना तुम्ही दोघव्या जणी.
शा पाहिजे ताय हँग ना, नुसती पालिशा करता बघीस.
Oh God, what a funny language it is.
ओय न, तुला नक्की गोड पाहिजे का फनी पाहिजे? कावनाशी त्याच त्याच बडबडतय.
तुमची अजून मस्त.
मला वाटतं ही कामिना की घ्याव्या लागेल, पावती घ्याव्याच लागेल.
कामिना बाई, नको. आता श्रावण महिना चालू आहे, ही पावती फाय लोकांच्या भाजी वांदो होती.
हा, बरोबर, मी चुकला तर. हॅलो.
दर्या राजाचा संयो मनाचा, जाऊया गो बंदिरा. हा दर्या बंदिरा, चल जाऊया गो बंदिरा. नारली पुनव देऊया समिंदरा.
नारली पुनवचा मानाचा नार घेऊया समिंदरा.
सारा कोलीवाडा सजला, आज सजलाय गो सणाला.
सात सणाला.
नारळ देवाला दर्याला.
माझा नाखवा निघाला नारे देवाला दर्याला. हो वर्षान येतोय कोल्यांचा सण, होतया माझं आनंदी मन.
होरी ही लव लव ते बंदरान निघाली वाऱ्याच्या झोकान.
माझा नाखवा यो घराला येऊ दे सुखान माऊले, माझा नाखवा यो घरा.
असताना आणि आपल्या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व रसिक मायबापांना आम्ही संजय सशीश कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ मुरबे यांच्याकडून नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक वर्षी आपण या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो, कारण नारळी पौर्णिमा सण हा कोळी बांधवांचा आवडता सण आहे. प्रत्येक कोळीवाड्यात हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि आपल्या गावच्या, आपल्या मुरब्या गावची तर गोष्टच निराळी आहे. ह्याच दिवशी आपला कोळी राजा दर्याला सागर अर्पण करून मासेमारीसाठी खोल समुद्रात जात असतो आणि मासेमारीसाठी जाण्यापूर्वी आपला कोळी राजा सागर देवाला विनवणी करतो, हे सागर देवता, आमच्या धंद्याला बरकत दे, यश दे. आपली कोळीनबाई सुद्धा सागर देवताला विनवणी करते, हे सागर देवता, आमच्या धंद्याला तर तू यश दे.
सारा कोलीवाडा सजला आज सजलाय गोसनाला.
सुरक्षितता आणि स्वातंत्र्य खरंच आहे का? नक्कीच ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. आजची तरुण पिढी आपली संस्कृती विसरून, देवधर्म विसरून वाईट मार्गाकडे वळत आहे, नशेच्या आहारी जात आहे आणि
हाँ, क्या बोलते हैं कंपनी? हाँ, उसमें है कि नहीं सब लोग इधर पे? क्या शॉट एम बंटा है और बंटा वाले याद है ना? हाँ.
नरशा सरदार.
नरशा कोणच्या मोठी खंड्या होता? एक तिथे जे होता गेल्या वर्षी दिला ना, तिघ साली दिला, आता तो का ना माल है. नाम क्या है तेरा?
सरदार.
अरे शकल से तो अटुका लगता है और बात लगता है.
तो किसका आप और मैं और ये कमल्या बाबरची
हे केलता रही.
कमल्या वांदिले के ना मातर्फे
दादा के ना राजा मा बापा के.
ते मलाच नाही, पूर्ण गावाला माहिती आहे.
पूर्ण गावाला माहीत? पण आम्ही तर वाडीत बसतो, पूर्ण गावाला कसं काय माहीत?
ते
माहल्ला मी आहे सातवे मजल्यावर जीव द्या गेलो, एक पायशी घेरते आणि एक पाय गाणं आहे.
दिसत राहिली नाही. आता माझ्याकडे दोनच पर्याय आहेत. एक तर तू माझ्याशी लग्न कर किंवा मी स्वतःला संपवून टाकते.
मी आणि तुझ्यासोबत लग्न. बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, हवी ती पंच प्राण.
चार जण माणसं होती, राक्षस होते. ओ ताई, बघितलं ना तुम्ही? बघितलं दादा तुम्ही?
आई भवानी तुला उदंड शक्ती दे, तुला उदंड शक्ती दे. जगदंब जगदंब.
के अंगना में फिर आ जा रे.
तर गुड मॉर्निंग गाईज, जस्ट आलो आता रेस्टॉरंटला मुरब्यावरून. म्हटलं ब्लॉगचा आपलं थोडं बोलायचं आहे. कारण जसं पोचलो मी मुरब्याला तसंच बॅग ठेवली अर्धीकडे आणि गेलो स्टॉपवर आणि आपला ब्लॉग चालू केला आणि खूप भारी वाटलं यार. खूप मस्त मस्त नाटक, खूप कॉमेडी वगैरे, डान्स वगैरे, आपले कोळी गीतं बघून खूप मजा आली. तुम्हाला सुद्धा मजा येईल. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले जे पण शॉर्ट शॉर्ट टाकलेत मी ते तुम्हाला फुल व्हिडिओ तुम्हाला आपल्याच चॅनलला बघायला भेटणार आहेत. ते पण मी अपलोड करणार. थोडं पहिला ब्लॉग आपला अपलोड होतोय, नंतर तुम्हाला ते सेपरेटली मी पर्सनल अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर मित्रांनो, मग ते व्हिडिओ काढता काढता माझी चार्जिंग संपून गेली आणि आम्ही नंतर गेले मग असंच मंदिराकडे गेलो ते शंकराच्या. तिथून मग येता येता 3 वाजले. तिथपर्यंत मोबाईल माझा स्विच ऑफ झाला. म्हटलं तर ब्लॉग आपला राहून गेला थोडा. म्हटलं सकाळी आपण करूया आणि मग चार्जिंग लावला, उठलो आणि तसंच आलो इथे आणि म्हटलं थोडा ब्लॉग घेऊया आपण. तर आता जस्ट आलो वगैरे. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडला असेल मित्रांनो. तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओंना जेवढे सर्व व्हिडिओ ते त्यांना जास्तीत जास्त प्रेम द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्हाला मी बोललो होतो की मुरबेकरांचं जे नाटक असतात त्यातून काही ना काही संदेश येत असतो, ते पण तुम्हाला सुद्धा बघायला भेटणार आहे. आजच्या जनरेशनला जे काय होतं त्या जनरेशननुसार नाटक पण काही 2-3 नाटक राहिले फक्त, पण जे 2-3 घेतलेत मी, तर ते सुद्धा तुम्ही बघायला भेटणार तुम्हाला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो चला, bye bye, see you soon.